नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल याची शेतकरी बंधू आणि भगिनी वाट पाहत आहेत. तर याच 20व्या हप्त्यासंबंधित एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. तर नेमकी काय आहे ही अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहेच की पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर दरवर्षी ६००० रुपये 3 हप्त्यामध्ये जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेचे 19 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. परंतु या योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कधी जमा होईल याची शेतकरी मागील जून महिन्यांपासून वाट पाहत आहेत. सोशल मीडिया किंवा इतर ठिकाणी या योजनेचा 20वा हप्ता या दिवशी किंवा या तारखेला जाहीर होईल असे वेगवेगळ्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. दरम्यान पीएम किसान योजनेचा पुढील 20वा हप्ता शेतकऱ्यांना कधी देण्यात येईल याची कोणतीही अधिकृत घोषणा सरकारकडून आतापर्यंत करण्यात आलेली नाही. सोशल मीडियावर असलेल्या माहितीनुसार 19 किंवा 20 जुलैला हा हप्ता वितरित केला जाईल असे सांगण्यात येत आहे. परंतु पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरून अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे सांगण्यात आलेले आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की पीएम किसान योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा कोणत्याही प्रकारच्या खोट्या आणि अफवा पसरवणाऱ्या माहितीपासून लांब राहा. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासंदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा आतापर्यंत झालेली नाही. या संदर्भात पसरणाऱ्या खोट्या माहितीपासून आणि खोट्या बातम्यांपासून शेतकऱ्यांनी सावध राहावे. ज्या दिवशी सरकारकडून अधिकृत माहिती जाहीर होईल तेव्हा आपल्या या चॅनलवर त्या संदर्भात सर्व माहिती देण्यात येईल. तेव्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. भेटूया नवीन अपडेटसह नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.